धडाडीचे युवा नेते माझे मित्र आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, दिलीप खासदार दिलीप गांधीजी, आमदार अनिल गोटेजी, आमदार प्रकाश शेंडगेजी, आमदार राम शिंदे, आमदार माजी आमदार ढमाले साहेब, आमच्या भगिनी आमदार माधुरीताई दीक्षित, माधुरीताई मिसाळ, माधुरीताई मिसाळ आणि झारखंडवरून झारखंडवरून आलेल्या झारखंडवरून आलेले माजी खासदार खासदार का शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे, झारखंडहून आलेले खासदार सूरज मंडलजी आणि माझे भाऊ आणि भगवान गडाचे संच संस्थापक सचिव आणि शेतकरी पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय गोविंदरावजी घोळवे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष साळवेजी, शिवसेना भारतीय जनता पार्टीचे ताकवले साहेब असतील, गावडे साहेब असतील, आमचे वासुदेव नाना असतील, सर्व माजी आमदार विजय मोरे, तसाच बाळासाहेब गावडे आणि आमचे धनगर समाजाचे संघर्ष समितीचे नेते आमचे महात्मे डॉक्टर आणि जमलेला माझ्या बंधू आणि भगिनीनो, पत्रकारांनो, मित्रांनो, दोस्तो, राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आणि यशवंत सेनेच्या माध्यमातून गेली वीस वर्ष जयंतीचा प्रोग्राम इथं आम्ही चालू केला. मुंडे साहेब, प्रथम जयंतीला इथं पंचवीस माणसं होती. आज जी आलेली आहेत ती पदरच्या पैशाने आलेली आहेत. अहिल्याबाईवर प्रेम करणारी माणसं आहेत. मी सांगू इच्छितो मुंडे साहेब, महायुतीत मला घेऊन तुम्ही माझी उंची वाढवली. महादेव जानकर देखील तुमच्यावर आयुष्यभर साथ देण्यासाठी तयार आहे. बांधवांनो, परवा मोदीच्या शपथविधीला सेंट्रल हॉल मध्ये सभा झाली. त्या सभेत आमचे आदरणीय मुंडे साहेब आणि गडकरी साहेब बिचारे खाली बसले आणि मुंडे साहेबांनी मला वर बसवले मोदीच्या जवळ. हे आपला सन्मान हे कोण करू शकता? देवेंद्र फडणवीस तर ते गोपीनाथ मुंडेच करू शकतो. हा बहुजन समाजाला विश्वास आला. बांधवांनो, माझ्या सभेला देवेंद्र आणि मुंडे साहेब, मी उद्धव ठाकरेवर नाराज नाही, रिपब्लिकन पार्टीवर नाराज नाही, पण माझ्यावर प्रेम केलं ते गोपीनाथ मुंडे ना आणि भगिनी म्हणून पंकजताई पाडवेनं केलं. बांधवांनो, मी सांगू इच्छितोय, देवेंद्रजीच्या नरेंद्रची नरेंद्र मोदीची सभा बारामतीत झाली असती तर गांधी साहेब तुमच्या शेजारी मी बसलो असतो.
मी नाराज नाही, मी तुमच्याशी नाराज नाही. मुंडे साहेब आणि मोदी साहेबाला आणि देवेंद्रला माझं साकडं आहे, समाजाला एसटीत घाला. महादेव जानकर सत्यातील किंवा नाही मिळाला तरी चालेल, एसटीत गेलं पाहिजे. आमदार आणि खासदार मुंडे साहेब, मी आयुष्यात आमदार घेणार नाही, तुमच्या साक्षीनं शपथ घेतोय. झालो तर खासदारच होईल, आयुष्यात आमदार होणार नाही. मला विश्वास आहे गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करतात, हृदयात करतात. बांधवांनो, हे सांगू इच्छितो. आणि I am not demander, मी मागणार नाही साहेब काय द्या, मी कधीच मागणार नाही. महायुतीची सत्ता येण्यासाठी बेचाळीस खासदार झाले, त्यात गांधी साहेब, लोखंडे साहेब, माझा लय नसेल पण थोडा तरी वाटा असेल, थोडा तरी वाटा असेल. बांधवांनो, काही लोकांना वाटलं गोपीनाथ मुंडेनं महादेव जानकरला फसवलं. मी शपथ घेऊन सांगतोय, गोपीनाथ मुंडेनं माझ्या वडिलासारखं माझ्यावर प्रेम केलं. बांधवांनो, वडिलासारखं. अरे ह्या माणसाला दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये माझ्या हाताला धरून देवेंद्र अडवाणीची ओळख करून दिली, राजनाथ सिंगची ओळख करून दिली, नरेंद्र मोदीची ओळख करून दिली. आणि देवेंद्रनं हेलिकॉप्टर मध्ये मोदीला माझ्याबद्दल सांगितलं, हा वीस वर्ष इंजिनियर घरी गेला नाही. हे पंकजाताई मुंडे आणि देवेंद्रानं देवेंद्राला सांगितलं. बांधवांनो, बांधवांनो, माझी आपल्याला विनंती आहे, दिल्लीचं सरकार आपलं आलंय. मुंडे साहेब, माझी आपल्याला विनंती आहे, जसं महात्मा फुले जलसंधारण योजना काढलेली आहे, ग्रामविकास खातं आपल्या ताब्यात आहे, राजमाता अहिल्याबाई होळकर ग्रामविकास योजना आपण चालू करावी, ही माझी कळकळ. दुसरी गोष्ट साहेब, जेऊर आणि नगर जवळ आहे, मी म्हणणार नाही बीडची रेल्वे नगरवरनं गेलीच पाहिजे या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे, परंतु जेऊर वरून जर नगरला रेल्वे जात असेल तर चौंडी घेतली तर फार चांगलं होईल, एवढा माझी विनंती आहे. आदरणीय मुंडे साहेब, मोदीचे आपण प्रतिनिधी आहात, आमचे तुम्ही नेते आहात. युतीमधला मी घटक दलातला छोटा पक्षाचा नेता आहे, मी आपला चळवळीतला कार्यकर्ता आहे. मी नेता म्हणून तुमच्याकडे मागणी करत नाही, तर एक कार्यकर्ता म्हणून आपल्याकडे याचना करत आहे. अहिल्याबाई होळकर ग्रामविकास योजना म्हणून देशात चालू व्हावी. देवेंद्रजी, अहिल्याबाई होळकर आणि धनगरासाठी केलं नाही तर कन्याकुमार पासून ते काश्मीर पासून सर्व समाजासाठी केलेलं आहे.
आलो आलो. माझी आपल्याला विनंती आहे, महायुती भक्कम होणार आहे साहेब. तुमचं हेलिकॉप्टरचा टाइम होत आहे, मी ओळखतोय साहेब. माझी आपल्याला विनंती आहे, राष्ट्रीय समाज पक्षाला मोठ्या प्रमाणात विधानसभेला जागा मिळाव्यात ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि त्या आपण देतो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मुंडे साहेबांना बोलवतो. जय मल्हार, जय भगवा भारत.